मी का म्हणतो डेंगे भाऊ, आपण जावाचा का म्हणतो प्रयागराजला डुबकी मारायला?
अ बे, दोघा जणांना का धूप जरणार आहे का बे जाती त्यांना जाऊन? ना डग्गा ना याटो ना काही ना काही ना जाऊच म्हणतेस.
मी का म्हणतो डेंगे भाऊ, माझ्याकडे एक मोठा जबरदस्त प्लॅन आहे, त्याच्यामध्ये आपल्या डार्लिंगला धरू शकते.
हा लवडा कोणता पहिल्यान बे?
ते मी का म्हणतो डेंग्या भाऊ, घराजवळच्या लोकांना विचार का येतात का येतात का म्हणून. आतून पाच जण तर होच म्हणतील आणि त्यानं हो म्हणला का मग त्याला म्हणायचा 4-4 हजार रुपये लागतात म्हणायचा एका जणाला. त्याच्यामधून आपण 2000 रुपये ठेवून देऊ, आपली कमाई काढून टाकू.
साल्या बुद्धी मग काय बे तुला चिंपट भरणशेस पण.
मग डेंग्या भाऊ, माझी दिमागच भूत आहे, तुला माहितच नसे. अजून तुला एक फायदा आहे, तू आपल्या गर्लफ्रेंड धरू शकतेस ते ती.
अरे बहुत मजा आएगा.
जा मग डेंग्या भाऊ, लाग कामाला.
तो जातो बे. अव काकी, अ काकी, अव.
का हो रे, आलं बोंबलूच राहिलास बकरिया. मी नाही का फिरायला जातो म्हणून प्रयागराजला डुबकी मारायला कुंभामंदी, तर तुम्हाला म्हणून काही येता का बा? केल्या तर रे जावाला काकी ट्रॅक्टर केलो ट्रॅक्टर. किती किती पैसे काढले रे बापू? की फक्त 4000 रुपये वा?
त्याच्यामध्ये जेवण आहे, राहणं आहे, सगळाच फ्री आहे. मग तुम्हाला सगळाच फ्री हो का बापू?
काकी चला ना बा, चला ना. का करतात तर? कसं आहे तुमचं पाप धुवून होतील तर कोणतं कांडा किंडा केल्या असेल तर होऊन जाते दुरुस्त.
नालायक बकरा आहेस रे तू तर. कांडा गिंडा म्हणतेस तर जसं काही आम्ही लपडं केलं चार पाच. व काकी, त्याचा म्हणण्याचा अर्थ तसा नाही व. ते अचानकपणे तुमच्या हातून कोणतं पापा गिपा झालं असतील तर त्या नदीमध्ये आंघोळ केल्यावर तुमचं पापा निघून जाते, फिर नाही होऊन जाते तुमचं अजून.
बरं, माझं नाव लिहून टाका, मी येईन तुमच्यासोबत.
मी पिंक्याच्या बापाला विचारते जाऊन का म्हणून. अना पुष्पा काकी तू वा? मी आपल्या बुडग्याला विचारतो जाऊन का म्हणून.
लवकर विचारा लवकर, उद्या जावाचं आहे बरं. मग म्हणाल मला चांगलं नाही म्हणाल.
अरे बापू, मी संध्याकाळपर्यंत तुला नाही का सांगतो, तसे पैसे आणून देतो तुझ्या घराला. चल बाई, येतो मी.
बाई तशी मग.
अ लाला काका, लाला काका, थांब ना का, कुठे चाललास ग तू?
का हो बे बापू?
अगं लाला काका, आम्ही चाललो का प्रयागराजला, येतेस का तू? चल तशी तर लवकर सांग, आमच्या तसंही नाही का सीटा फुलवून राहिल्या.
बापा बापा, कधी विचार केला रे? आम्हाला काही सांगले नाही ना काही नाही ना, भोकना विचारून राहिला ना जातोय म्हणता. कसा का पैसे लागतात रे? किती पैसे लागतात?
4000 का.
हा पुष्कळ नाही झालं का रे? आमचाच कोणता साकील भाऊ गेला होता तर फक्त म्हण 2000त जाणं येणं झाला म्हण.
जाणं येणं म्हणलं ना, खाना पिना तर नाही म्हणलं ना. तुम्हाला खाना पिना देऊन राहिलो.
हो का रे बापू?
तू सांगा लवकर, येवाच आहे का म्हणजे तुला?
बे येतो ना बे, का असा करतेस बे तू कुत्रा चावल्यावानी?
चला मग जा आपापल्या घरी, लागा तयारीला.
येते उद्या सकाळी, आम्ही तुमची वाट पाहत राहतो. त्या बुद्ध दिमाग लावलास बे तू तर.
मग आखिर दोस्त कोणाचा हो, त्याच्याकडूनच तर शिकलो मी.
साला बहुत हुशार आहेस बे तू तर. अंडा नाही मावा खिशामध्ये पण.
या काही म्हणतेस का बे?
जा ना आपल्या गर्लफ्रेंडला सांगजो.
मी आपल्या गर्लफ्रेंडला सांगतो येते का नाही येते इथं. लुगुलू करायला बरं होते मग तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये. बापू, मी का म्हणतो टिरेन गिरेन नशेनं जावाचा लोक मरतेत ना ते ती गर्दी आहे म्हणते बापा, करीनीचा बाप म्हणा. काकी डग्ग्याना जावाचा आहे म्हणतो, डग्ग्याना. अरे बरं बरं. बे, झाली का बे डेंग्या भाऊ तुझी तयारी?
का ते बे, म्हणूनच मस्त चकाचक तयारी करून आलो घरी. दिसत नाही का तुला? भोकना झालास.
मस्त परफ्यूम गिरफ्यूम मारून आलास का? ते डार्लिंग नाही दिसून राहिली ना बे.
येल येल येतो म्हणे, सकाळीच फोन केलो तिला, गुड मॉर्निंग म्हणाला.
ओ my darling, आली?
बोलवलास आणि मी नाही, असं कधी होणार आहे का? किती वेळ आहे आता निघासाठी?
हो बे लेड्या, सांग ना बे, किती वेळ आहे बे?
गाड्या येतीलच आता बे. नाही भेटला तर दोन गाड्या गेलो भाऊ.
केस केलास म्हणतो आणि आम्हाला मागच्या सीटा देजो दोघा जणाला.
त्या सीटा पहिलेच बुक करून ठेवलं का मी? बापू, झाला का रे? निघायचं आहे का? अबे हो काकी. बापू, तू कधी गाडी चालवायला शिकलास रे? तुला माहितीच नाही का काकी, किती दिवसापासून मी गाडी चालवतो. हा, कोण टाकला? शेंबडे, माझ्या गाडीचा हॉर्न हो. असं आहे का रे?
अजून किती वेळ आहे बे?
झोप ना बे तू, अजून 8 तास लागतात ना.
चले पिंके, कोपऱ्यामध्ये चल.
मा, असं करतेस का रे तू? आपण कोणी चालू ना, कोठी नाही, पायसही नाही आणि ते नंगाळ्यात धंदे करायला दिसतेस बापा तू.
अय, तर थोडासा ये ना इकडं, गोष्टी सांगू नाही.
परसा पुरसा कपडं कुपडं बरोबर ठेवा म्हणतो ना, चोरलं गिरलं तर बोंबलत बस जा. ती गर्दी रे भाऊ, कसा करून म्हणतो येते ना, डबल गिबल करायचं बोंबलत. का म्हणतो येते, सगळेजण आंघोळ करतेत ना, मुतत असतील, हगत असतील त्यात बाई अमृत होना ब अमृत.
बाकीची गाडीच ना आली ना बे?
असतील कोटी लटकलं तर. प्रथम यज्ञ महाकुंभ धरा में आपका आगाज है, है पावन संगम की धरती, ये प्रयागराज है.
लेडू, मस्त गाणे म्हणायला लागलास बे तू तर. असंच जर पोरी पटवायला लागलास तर दहाक पटतील का तुला?
मी का म्हणतो डेंग्या भाऊ, आपण येथे धंदा चालू करू.
कोणता बे?
अबे, येते आपण भीक मागाचा धंदा चालू करू. एक एक रुपया दिला लोकांना तरी आपल्याकडे 1 करोड जमा होते. तुझी लाल गुबी होते ना माझी होते.
अबे हो साला, मला माहीतच नव्हता. आम्ही बी अंबानीची अवलाद बनून मग. चला ना बे, भक भक आंघोळ करून टाका ना.
बे, तू कर बे डेंग्या भाऊ पहिले, तू ना जास्त पापा केला.
एवढ्या मी काय असं पापा केलं बे?
हो ना रे, डेंगू ना कायचे पापा केलं? हो चिमणे, तू ना नाही केलीस, तू तर चांगली वारली उरलीच आहेस. फक्त गोड गोड बोलून लोकांना लुबाडतेस. मी कोणाला लुबाडतो का? मी कोणाला लुबाडतो? बोकेले बाई, हे मला बोकेली म्हणते. घरचा खातो का गे? अरे तू मला ती झगडायला नको लावू, नाही तर मी नाही का लटा चालवून टाकीन. अरे डेंग्या, पाहिना रे, हे कशी मायाला बनते रे. त्या कंपुटात शेकून देईन एकान. ती म्हणजे बुचकाळू बुचकाळीचा जीवच घेईन. एका हाताचीच आहे वारली काडी.
अहो काकी, काय झालं बे? शांत व्हा ना, का करतात दोघे जणी काल झगडता? चला चला, तिकडे चला.
मायगे, मोठा दम आला, ऊन लागून राहिली म्हणतो. हा बापा, मस्त बुडगीला ऊनच लागून राहिली. मार चष्मा ना मस्त टोपी लावला तर. मारायला आली असती येते का? आपल्या पापा धुवायला आलीस तर. नाही मला उंटावर बसायचं आहे ना रे, घोड्यावर बसायचं आहे ना मला. कोण देणार रे?
तुला पहिले बोबीन बना लागते, मग त्या घोड्यावर बसावं लागते. मोह माया पिरेम गिरेम सपा पाण्यामध्ये सोडावं लागते. सोडशील का?
नाही बापा, मी नाही करू शकत हे. नाही तर मग तुझ्या ह्या बोवाई संग लग्नच लावून देतो आणि येतीच ठेवतो तुला. लवकर आंघोळीला चला, गर्दी आहे येते.
एकामेकाचा हात पकडा म्हणतो.
डेंगे भाऊ, कधी
लवडे, तुझ्यासोबतच होती ना बे, कोट टाकलास तू ना तिला?
माहित नाही बे, डेंगे भाऊ आताच होती ना बे ते.
बे इकडं तिकडं हातगीत सुटला का तर? माझी करीनी मले सोडून गेली व कोटी गेली असल म्हणतो. तुझ्यापासून झाला बे, तुझ्यापासून. तुला लक्ष नाही ठेवता आला का बे? मी समोर समोर होता तर.
आता ते एवढी लहान नसते का? प्रेम करायला बरोबर जमते, लक्षच नाही ठेवू शकत का ते?
चल तिकडं पाहू चल. अय करीने, अय करीने.
भाभी, करीने, अय जिपरे, अय आवाज येते काय? ली बे, डेंग्या भाऊ नाही तर पराली असेल कोणासोबत तरी.
तेरे प्यार में मुझे धोखा मिला, कैसे याद आया, तू मेरी कभी नहीं थी, काई देना था तो जिंदगी में क्यों आई. आज जाये करीने, चाललो मी आपल्या गावाला.
हा बे, तिला फोन गिन नाही लावून पाहिलास का बे?
फोनही नसे लागत म्हणतो.
म्हणतो मित्रांनो.